Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
जोतिबा देवाची पहिली पाकाळणी रविवारी लाखो भाविकांच्या उपस्थितीत भक्तिभावाने साजरी. क्षेत्रवाडी रत्नागिरी येथील ज्योतिबा डोंगरावर चैत्र यात्रेनंतरचा पहिला पाकाळणी रविवार मोठ्या धार्मिक उत्साहात साजरा करण्यात आला. लाखो भाविकांनी गुलाल आणि खोबऱ्याच्या उधळणीत श्री ज्योतिबाचे दर्शन घेतले. चैत्र यात्रेच्या मुख्य सोहळ्यानंतरही भाविकांची दर्शनासाठी व नवस फेडण्यासाठी वाडी रत्नागिरी येथे सतत गर्दी होत असते. यात्रेनंतर पहिल्या रविवारी होणाऱ्या या पाकाळणी रविवारीही भाविक मोठ्या संख्येने हजर होते. परंपरेनुसार सासनकाठ्या, हलगी, सनई, ढोल ताशांच्या गजरात आणि बैलगाड्यांच्या रांगा घेऊन भाविक डोंगरावर दाखल झाले होते. या दिवशी श्री ज्योतिबा यांच्यासह नंदी, महादेव, चोपडाई, रामलिंग, दत्त, काळभैरव, यमाई या देवतांची महापूजा, महाभिषेक, अलंकार व महापोशाखाने सजवून भक्तिभावाने पूजा बांधण्यात आली होती. मंदिरात मंत्रोच्चार, आरती, महानैवेद्य आणि धुपारतीने वातावरण भक्तिमय झाले होते. चैत्र यात्रेतील मानाच्या सासनकाठ्या परतीच्या मार्गावर रवाना झाल्याने पहिल्या पाकाळणीचा हा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा झाला.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.